अगं नंदिनी, उपवास धरलास का आज तू? आज काय उपवास धरायला, मी तर नाही उपवास धरला. अगं नंदिनी, आज महाशिवरात्री आहे. अगं आजी, पण आपण महाशिवरात्रीला उपवास का धरतो ग? अगं नंदिनी, मी तुला महाशिवरात्रीची संपूर्ण माहिती सांगते. त्याआधी आपण मंदिरामध्ये जाऊन पाया पडून येऊयात. बरं ठीक आहे, आपण जाऊयात. अगं दामिनी, मी आणि नंदिनी मंदिरामध्ये पाया पडून येतो. हो ठीक आहे, तुम्ही दोघी जावा, तोपर्यंत मी स्वयंपाक बनवते. वाटलंच तर मी दुपारून जाईलच. हो ठीक आहे, आम्ही जातो. आजी आणि नंदिनी महादेवाच्या पाया पडून आल्यानंतर. कसं वाटतंय नंदिनी, भारी वाटतंय ना आता? हो, आता खूप मला बरं वाटतंय. अगं नंदिनी, राणी कुठे आहे ग? अगं मला वाटतंय आज महाशिवरात्री आहे ना, तर ती त्याचाच व्हिडिओ काढत असेल. बरं चल, आपण जाऊया तिच्याकडे. बरं ठीक आहे, चल. तू आता मला तिथं माहितीही सांग काय. कसली ही नंदिनी तुरुतुरु चालत चाललीये. इथे एकतर हे म्हातारा माणूस. अगं नंदिनी, काय झालं ग आजी आता?
अगं
अगं नंदिनी, किती पटपट चालतीयस ग तू. बर तू जा, राणीला बोलवून आण, तोपर्यंत मी तिकडे झाडाखाली जाऊन बसते. हो ठीक आहे. ऐक गं. नमस्कार, मी informationl queen, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या लाडक्या youtube चॅनलवर. तर आज आहे महाशिवरात्री. मी आता तुम्हाला एक कविता सांगणार आहे. माझा अहंकार तुझ्या पायी पडू दे, माझा मोठेपणा तुझ्या चरणी लोळू दे, देह माझा सदा सत्कार्याशी पडू दे, माझ्या हातून फक्त तुझेच कार्य घडू दे. अगं ताई, अगं ऐक ना, तर आज आहे महाशिवरात्री.
ना ग ताई, ताई, तर आज ताई,
अगं थांब ना जरा. अगं ऐक ना, आज आहे महाशिवरात्री. ताई, अगं ताई, अगं तर आज आहे महाशिवरात्री.
अगं अगं ताई ऐक ना.
बोल बाई बोल, इथे येऊन बोल, तूच बोल ना, काय काम आहे बोल आता पटकन. अगं ताई, किती वरडतेस ग तू. बरं चल ना ग, झाडाखाली आजी बसली आहे, ती आपल्याला महाशिवरात्रीची कथा सांगणार आहे. चल ग लवकर.
बरं चल नंदिनी. ओ कॅमेरा दादा, तोपर्यंत तुम्ही पॉली हाऊस मध्ये पाणी देता का सगळ्या झाडांना?
अरे मी कॅमेरामॅन आहे का तुम्हाला नोकर बनवून ठेवलंयस तुझं?
प्लीज ना कॅमेरा दादा, द्या ना तेवढ्या झाडांना पाणी, प्लीज प्लीज ना.
हा ठीक आहे ठीक आहे, तुझा दे तुम्ही सगळ्या झाडांना पाणी. तेवढंच काम करायचं उरलंय ना.
चल ग नंदिनी. हो चल. आलात तुम्ही दोघी, बसून घ्या बरं इथं. राणी, उपवास धरलास का तू आज? हो धरलाय मी आज उपवास. अगं आजी, तू मला सांगणार होतीस ना की महाशिवरात्रीचा उपवास का धरतात? अगं हो, ऐका आता. शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच त्या काळात शिव ध्यान अवस्थेतून समाधी अवस्थेमध्ये जातो. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाही. त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण किंवा वाईट शक्तीचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी आपल्याला महाशिवरात्रीचे व्रत करायचे असते. अगं आजी, पण महाशिवरात्री का साजरी केली जाते? अगं राणी, महाशिवरात्री या नावावरून आपल्याला बरंच काही समजते. समुद्र मंथनातून निघालेले विष याच दिवशी महादेवांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्री. काही कथेनुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह देखील झाला होता. महाशिवरात्रीविषयी आणखी कथा असल्या तरी लोक या दिवसाला जलरात्री असे देखील म्हणतात. महादेवांनी या दिवशी तांडव नृत्य केले होते आणि महादेवांना शांत करण्यासाठी आणि भूलोकाचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी प्रार्थना देखील केली होती, अशी देखील आख्यायिका पुराणांमध्ये सांगितली जाते. बरं आजी, तू आम्हाला महाशिवरात्रीची व्रतकथा सांग ना. बरं ठीक आहे नंदिनी, मी आता तुला व्रतकथा सांगते. प्राचीन काळी एक शिकारी होता, त्याचे नाव होते चित्रभानू. चित्रभानू हा कर्जबाजारी होता व त्याने सावकाराचे कर्जही फेडले नव्हते. त्यामुळे सावकाराने त्याला शिवमठामध्ये कैद करून ठेवले होते आणि योगायोगाने त्या दिवशी होती महाशिवरात्री आणि सावकाराने या दिवशी आपल्या घरी पूजेचे आयोजन केले होते. पूजेनंतर कथा पठण करण्यात आले. शिकारी ही पूजा आणि कथेत सांगितलेल्या गोष्टी लक्षपूर्वक ऐकत राहिला. पूजेचा कार्यक्रम संपल्यानंतर सावकाराने शिकारीला आपल्याकडे बोलावले व दुसऱ्या दिवशी कर्ज फेडण्यास सांगितले. शिकारीने सावकाराचे कर्ज फेडण्याचे आश्वासन दिले. यावर शिकारीने वचन दिले. सावकाराने त्याची सुटकाही केली. शिकारी शिकारीसाठी जंगलामध्ये गेला. शिकारीच्या शोधात जंगलातच रात्र झाली. ती रात्र त्याने जंगलातच काढली.
तलावाच्या काठी असलेल्या बेलाच्या झाडावर चढून शिकारी रात्रही काढू लागला. बेलपत्राच्या झाडाखाली एक शिवलिंग होते, जे बेलपत्राच्या पानांनी झाकले होते. शिकारीला याबाबत काहीच माहिती नव्हती. विश्रांती घेण्यासाठी त्यांनी बेलपत्राच्या काही फांद्याही तोडल्या. या प्रक्रियेत काही बेलपत्राची पाने शिवलिंगावरही पडली. भुकेने व्याकुळ झालेला तो शिकारी त्याच जागी बसला. अशा प्रकारे शिकारीचे व्रत पूर्ण झाले. त्यानंतर गरोदर हरणी पाणी पिण्यासाठी तलावात आली. शिकारीने धनुष्यावर बाण टाकून हरणाचा वध करण्याचा प्रयत्न करताच हरिणी म्हणाली, मी गरोदर आहे. मी लवकरच माझ्या मुलाला जन्म देणार आहे. तुम्ही एकाच वेळी दोन जीवांना माराल का? ते योग्य होणार नाही. माझ्या मुलाला जन्म देऊन मी लवकरच तुझ्याकडे येईन, मग तू माझी शिकार कर. शिकारीने बाण परत घेतला. हरिणीही तिथून निघून गेली. धनुष्य ठेवताना काही बेलाची पाने पुन्हा तुटून शिवलिंगावर पडली. अशा प्रकारे पहिल्या प्रहारची पूजा त्याच्याकडून नकळत पूर्ण झाली. काही वेळाने तिथून अजून एक हरिणी बाहेर आली. जवळ आल्यावर शिकारीने ताबडतोब धनुष्यामध्ये बाण धरला. पण नंतर हरिणीने शिकारीला विनंती केली की मी काही काळापूर्वी पतीपासून वेगळी झाली आहे. मी माझ्या पतीचा शोध घेत आहे. मी माझ्या पतीला भेटल्यानंतर तुझ्याकडे येईन. शिकारीने या हरणालाही जाऊ दिले. शिकारी विचार करू लागला. त्याच दरम्यान रात्रीचा शेवटचा प्रहरही निघून गेला. यावेळीही त्याच्या धनुष्यातून काही बेलाची पाने शिवलिंगावर पडल्याने दुसऱ्या प्रहारची पूजाही त्याच्या हातून पूर्ण झाली. यानंतर शिकारीला तिसरी हरिण दिसली, जी तिच्या मुलांसह जात होती. शिकारीने धनुष्य घेतले आणि लक्ष्य केले. शिकारी बाण सोडणारच होता की हरिणी म्हणाली, मी या मुलांना त्यांच्या वडिलांकडे देऊन परत येते, मला आता जाऊ दे. शिकारीने तसे करण्यास नकार दिला. त्याने सांगितले की मी याआधी दोन हरिणी सोडल्या आहेत. हरिणी म्हणाली, शिकारी माझ्यावर विश्वास ठेवा, मी परत येण्याचे वचन देते. शिकारीला हरिणीची दया आली आणि त्याने हरिणीला सोडून दिले. तर दुसरीकडे भुकेने व्याकुळ झालेला तो शिकारी नकळत बेलाची पाने तोडून त्या शिवलिंगावर फेकत राहिला. सकाळचा पहिला किरण बाहेर आला तेव्हा त्याला हरिण दिसला. शिकारी आनंदी झाला आणि त्याने धनुष्यावर बाण धरला. मग हरिण दुःखी होऊन शिकारीला म्हणाला, जर तू माझ्या आधी आलेल्या तीन हरिणींना आणि मुलांना मारले असेल तर मलाही मारून टाका. उशीर करू नका, कारण मला हे दुःख सहन होत नाही. मी त्या हरिणीचा पती आहे. जर तुम्ही त्यांना जीवनदान दिले असेल तर मलाही सोडा. मी माझ्या कुटुंबांना भेटून परत येईन. शिकारीने त्यालाही जाऊ दिले. चंद्र पूर्णपणे मावळला होता आणि सकाळ झाली होती. शिकारीकडून नकळत उपवासही झाला होता. रात्र जागरण, सर्व प्रहारांची पूजा आणि शिवलिंगावर बेलपत्र चढवण्याची प्रक्रिया पूर्ण झाली होती. भगवान शंकराच्या कृपेने त्याला त्याचे फळ लगेच मिळाले. भगवान शिवाच्या कृपेने शिकारीचे मन बदलले. शिकारीचे मन शुद्ध झाले. काही वेळाने संपूर्ण हरण कुटुंब शिकारी समोर हजर झाले, जेणेकरून शिकारी त्यांची शिकार करू शकेल. पण शिकारीने तसे केले नाही.
व सर्वांना सोडून दिले. महाशिवरात्रीच्या या दिवशी शिकारीची पूजा पद्धती पूर्ण झाल्यामुळे त्याला मोक्ष प्राप्त झाला. शिकारीच्या मृत्यूनंतर यमदूत त्याला उचलण्यासाठी आले, म्हणून शिवगणांनी त्याला परत पाठवले. शिवगण शिकारीला घेऊन शिवलोकात आला. भगवान शिवाच्या कृपेने राजा चित्रभानू या जन्मी स्वतःचे भूतकाळाचे स्मरण करू शकले आणि महाशिवरात्रीचे महत्त्व जाणून घेतल्यानंतर ते पुढील जन्मातही त्याचे पालन करू शकले. अगं आजी, तुला एवढी मोठी कथा कस काय बरं पाठ झाली? मला तर Marathi मधली एक छोटीशी कविता पण नाही लवकर पाठ होत. अगं सगळं सोपं आहे, फक्त तू ध्यानाला बसत जा. अगं आजी, ध्यानाला बसायचं म्हणजे काय करायचं ग? अगं त्याला काहीतरी तुमच्या भाषेमध्ये म्हणतात ना, काय म्हणतात रे? अगं राणी, काहीतरी म्हणतात ग त्याला. मेडिक्लेशन. हा, मेडिक्लेशन. काय? तू मेडिक्लेशनच करत जा. बघ, माझ्यासारख्या नाही ना एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी पाठ झाल्या, मग मला सांग. अगं नंदिनी, ती मेडिटेशन बोलतीये. चला आता आपण जाऊया, मला खूप भूक लागलीये. बरं बरं ठीक आहे, चला आता आपण जाऊयात. ऐ गो. चला तर मग आजच्या एवढं पुरते एवढेच. पुन्हा एकदा भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, एका नव्या माहितीसोबत. तुम्हाला व तुमच्या परिवारास महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला संभाजी महाराज की जय. हर हर महादेव.